कोकण माझा ब्रेकिंग, ताज्या घडामोडींची वेगवान बातमी.
पाच का सहा शेतकरी त्यांची पाहणी करा तुम्ही, तुम्ही त्यांची पाहणी करा सर आज.
हे बघा, पाणी अडवताना त्याची परिस्थिती बघा काय
हे बघा, हे बघा काय आली. तिच्या बाईक ह्यांच्या आईने पाणी घरातलं असं इकडे टर्न केलंय, फिरवलंय, रस्त्यावर आणलंय पाणी त्यांच्या घरात जाताना.
मग तुमची
जीवितहानी झाल्यावर बघणार, जीवितहानी झाल्यावर बघणार.
साहेब, आमचा हा उद्रेक आहे ना फार मोठा आहे. इथे आम्ही एक चांगला उत्कृष्ट दर्जेदार इथे कोणते कॉन्ट्रॅक्टर यायला पाहिजे आणि त्याने काम केलं पाहिजे सर. हे कोणी थातूर मातूर मलमपट्टी नाही पाहिजे. आता ही दुसरी वेळ आहे, एका वर्षामधली दुसरी गोष्ट आहे एका वर्षामधली.
आणि एवढंच काम नाही करायचं कॅनलचं, पूर्ण काम तोपर्यंत पाणी तोपर्यंत पाणी सोडायचं.
पूर्ण काम करायचं तुम्ही, पूर्ण काम करायचं, पूर्ण काम करायचं. आम्ही लेखी स्वरूपाचे सगळे आता अर्ज करणार, मी लेखी स्वरूपाचे अर्ज.
असे नाले आहेत काय, ते सगळेच एकाच वेळी रिपेअर होईल काय? तर आता इथं एकदा फुटलं, तुम्ही इथं आता 8 दिवस बंद करणार पुढे.
नाही, गेल्या वर्षी साहेब काम केलं, हे ठेकेदार कोण होता? तुमच्या अंडर येत नसेल तर तुम्ही इथे थांबू नका, तुम्ही तुमच्या ह्याला जाऊ शकता जर तुम्हाला इथे हे करायचे नसेल. आणि तुम्ही इथे कामही करू नका. माझा तरी परवा दिवशी तुम्ही येता म्हणून येतो म्हणून सांगितलं होतं, आला होता तुम्ही.
लाखो रुपयांचं नुकसान झालं.
किती तक्रार आहेत तुमच्या?
त्याला जबाबदार कोण?
आला कशाला इकडे?
जर तुम्हाला इथे जमत नसेल तर साहेब तुम्ही गावी जाऊ शकता.
3 तास
इथे अजिबात थांबायचं नाही जर जमत नसेल तर.
तुम्हाला काय बघायला पाठवलं का इकडे?
काय हे आता?
काय परिस्थिती आहे?
काय केलं असतं?
घरात पाणी गेलंय लोकांच्या.
इकडे कशाला आला जबाबदार नाही तर तुम्ही? किती तक्रारी आहेत तुमच्या? घोडदे मॅनरच्या तक्रारी आहे, घोडगे परमेच्या तक्रारी आहेत, कोण उचलत नाही तुम्ही?
आणि लोकांना शेती करायला पाणी मिळणार नाही.
जबाबदार डिपार्टमेंट राहू नका तुम्ही.
खेळण्याचा विषय चाललाय आम्हाला.
अरे किती तक्रारी आहेत तुमच्या?
घरात गेलंय लोकांच्या पाणी.
घरामध्ये पाणी गेलंय, लोकांच्या घरामध्ये जाणाऱ्या वाटा वाहून गेल्या, त्याला जबाबदार कोण?
कुठे रात्रीचं पाणी गेलं, कोण जबाबदार होता त्याला रात्रीचं?
हा? कोण जबाबदार आहे मला सांगा. उद्या एखादा रात्रीचा हा विषय झाला असता आणि
आणि अशा आम्ही तर मागणी करतोय तुमच्यावर पहिले गुन्हे, कॉन्ट्रॅक्टर
कोण जबाबदार आहे सांगा मला.